मजेत आहे ना सगळे? मी मजेत आहे. कारण इलेक्शनसाठी मी पैसे घेतले ना. आता बाबासाहेबांच्या संविधानात आपल्याला हेच लिहून दिलं आहे का इलेक्शनसाठी पैसे घ्या आणि वोटिंग करा. कारण आपण सगळं गहाण ठेवलं, आपण सगळ्यांना दबेल आहोत आता. आता देशात का चालू आहे तुम्हालाच माहित आहे, कशी तानाशाही येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याकडे पाहून संविधान दिलं आणि आपण काय करतो, इलेक्शनसाठी पैसे घेतो आणि ज्याला निवडून नाही द्यायचं त्याला आपण निवडून देतो, मग घरावर गोटी येते आपल्या, नाही का? म्हणून थोडंसं समजदारीने इलेक्शन करा. कारण कसं आहे, तुम्ही पैसे घेऊन इलेक्शन करता, आता कोणी घेते कोणी मला माहित नाही कोणी घेतला, पण पैसे देऊन इलेक्शन करा नको, कारण तुम्ही अशा व्यक्तीला निवडून देता जो तुमचे बिलकुल ऐकत नाही.
हे दोन्ही हातात धर.
तर तुम्ही थोडं
ट्रॅक्टरवर जा ना आपल्या.
हा नेत्याला निवडून दिलं तर आपलं कसं होईल, कसं होईल?
ट्रॅक्टरवर.
फक्त पैशासाठी कोणी निवडून देऊ नका आणि पैसे द्या नको.
ट्रॅक्टरवर जा म्हणलं.
500 रुपये तुम्हाला काही 5 वर्ष पुरणार नाही आहे. थांबणारे थोडंसं ऐकू देणे यायले, ऐकत नाही कोणी. 500 रुपये तुम्हाला काही 5 वर्ष पुरणार नाही ना. 1000 रुपये फक्त दारू प्यासाठी त्याचे खर्च करणं. गावातल्या तमाम नागरिकांना सांगतो की दारूसाठी आता लायकी पाहून कोणी पैसे देते, आमदार कोणी 35ची भेटते, 3500 रुपये देते, कोणी 40, कोणी 90. पण तेवढ्यासाठी तुम्ही 5 वर्ष एका नेत्याला गुलाम राहायचा. बाबासाहेबांनी आपल्याला हे सांगितलं नाही किंवा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा आपल्याला गुलामीत राहायचं सांगितलं नाही. मग आपण जाऊन 500 रुपयासाठी दुसऱ्याचे गुलाम राहायचे? जर तुमच्यात ताकद आहे तर ताकदीनं आपल्या नेत्याला निवडून द्या ना तुम्ही. RSSच्या संघातली तुम्ही निवडून देता, त्याच्यामुळे घरावर गोटी ते आपल्या बहुजनांना ते गिनत नाही. ST, SC, OBC हे RSSचे म्हणजे ते जातीवादीच आहेत, ते कधीच त्यांना मानून घेत नाही. म्हणून कधी कोणाला दबेल नको करा. आणि छत्रपती संभाजी महाराजांवर औरंगजेब तेवढा जबरदस्ती करत होता, तू आमचा धर्म घे, धर्म स्वीकार, पण त्यांनी शेवटपर्यंत म्हणजे त्याची गुलामी साकार घेतलीच नाही. गुलामी 40 दिवस अवहेलना सहन केल्या, एक एक अवयव जाळले, म्हणजे तोडले, त्याची जीभ छाटली, कानात तेल टाकलं, त्याच्या अंगाचे जेव्हा ते चमडा काढला त्याच्यावर मिठाच्या पाण्याने त्याला धुतलं, तरी पण त्यांनी त्या औरंगजेबामुळे आपलं असं नाकारलं, म्हणजे त्याचा धर्म स्वीकारला नाही. आताचा धर्म फक्त राजकारणापुरता मर्यादित आहे. हिंदू हिंदू म्हणून मिरवू नका, हिंदूमध्ये काहीच नाही आहे. मशिदीवर फक्त ST SCचे पोरं चढते, बामणाचे पोट्टे. आता तो अमित शहाचा पोरगा जय शहा BCCIचा चेअरमॅन आहे, दुबईला जाऊन बसते, करोडोनं पैसा छापते. तुम्हाला काय देते का? ST SCचे OBCच्या मग केस लागते पोरांवर जे मशिदीवर चढतात आणि जन्मभर त्याच्यावर केस चालते, नोकऱ्या भेटत नाही. हा मनुवाद्याचा डाव आहे, तुम्हाला समजत नाही. म्हणून मी नारा देत होतो की मनुवादी की छाती पर बिरसा मुंडा आंबेडकर, हा तुम्हाला समजला नाही.
पैसे घेऊन 500 रुपये तुम्हाला पुरत नाही वर्षभर. 5 वर्ष का एक दिवस नाही पुरत. 500 भेटले का दोन पाव झाले, खतम पैसे. तुमच्यामुळं स्टुडंट लोकायले भोगा लागते सगळं काही. जागा निघत नाही, रेल्वेच्या जागा नाही निघत ना, काही नाही निघत.
1500 रुपये भेटत बायाला तर बाया पेतात दारू.
आणि एक सांगतो, लाडका भाऊ तुमचा कोणी मुख्यमंत्री किंवा कोणीच नाही. लाडका भाऊ तुमचा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, कारण त्यांनी हिंदू कोड बिल लिहिलं नसतं तर आज तुम्ही इथं नसत्या. आणि जेव्हा हा धर्म हिंदूंच्या हाती जाणार तेव्हा सगळ्यात पहिला टार्गेट हा महिला राहणार. महिला जे खालच्या खालच्या जातीच्या आहेत, ST, SC, OBC. त्या दिवशी आपल्या ज्योतिबा फुलेंच्या जीवनावर आधारित पिक्चर निघाला. त्याचा सेन्सरमध्ये काही सीन्स कट केल्या ज्या आपल्या सावित्रीबाई फुलेंच्या तो लहान पोरगा शेण मारून फेकते त्याले, तो ब्राह्मणवाद्यांनी कट करायला लावला. जेव्हा की ते फक्त 3% आहे, बाकी 97% आपण बहुजन समाज आहे. तेव्हा तिथं आक्रोश होत होता, तिथं फक्त एकच जण उतरला, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज डॉक्टर प्रकाश आंबेडकर उतरले फक्त. बाकी कोण उतरलं? बाकी झोपून आहे. म्हणून आपला नेता तुम्ही बरोबर निवडा, पहिलं सांगतो, कारण तुमच्या पायनं समोरच्या पिढ्याले काहीच उरणार नाही. आज अख्खा देश विकून खात आहे.
मोबाईल.
आणि बाबासाहेबांनी याच्यासाठी मेहनत नाही केली की अहोरात्र त्यांनी मेहनत केली, लिहिलं ते संविधान. त्याची तब्येत खराब राहत होती तरी ते लिहिलं, कारण तुम्हाला लोकशाही दिली. लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फंडा म्हणजे तुम्हाला मतदानाचा हक्क दिला, तोच तुम्ही 500 200 विकून राहिले. आमदाराले का तबलानं पेटी मागून राहिले का? पुस्तकं नाही मागतायत का? का तबलानं पेटी वाजवणार आहे का? आता घंटीच बाकी राहिली त्याची, मग घंट्या वाजवा त्याच्या. पुस्तकं मागा. आमदार 10 वेळा आश्रमावरून फिरते, बीसी तिकडून तिकडं, पण त्याला एवढं समजत नाही का गावात पाण्याची व्यवस्था बिकट आहे, गावात प्याले पाणी नाही, वणवण होत आहे. त्याला ते दिसत नाही. निवडणूक आली की त्याचं सगळं काही जाणं येणं सुरू होतं लोकांचं. पण तिकडे जर मंदिर असतं तर आता स्ट्रीट लाईट असती. मंदिर असतं तर. काहून इकडं आहे ना, पाहिलं का? रस्त्यानं लाईट आहे, पण तिकडं त्याला वाटत नाही का लाईट लावावं का गावातले पोट्टे शिकायला गेले पाहिजे, तिथं अभ्यास केला पाहिजे. तिथं 1 रुपया लागत नाही अभ्यास करायचा, सगळं तिथं अभ्यास वगैरे होते त्या रमेश कुमारजीच्या आश्रमात. तिथं लाईट लावून नाही देत, पण इथं स्ट्रीट लाईट आहे. कोणतं काम आहे? आणि का गरज आहे तबला पेटीची? काहीच गरज नाही आहे. आपण घेऊ शकतो ना आपल्या पैशानं. पुस्तकं मागा, गावात पुस्तकं वाटायला लावा, तो कधीच वाटणार नाही, कधीच नाही वाटणार तो. कारण तो आमच्या विरोधात बोलणार, कारण नेता देता कुछ नाही.
नेता कधीच देत नाही तुम्हाला, म्हणून आता तरी सुधरा. तर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या गुलामीत तरी गेलेच नाही कधीच आणि आपल्याला ते सांगितलं पण नाही. म्हणून हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना बांधलं होतं तेव्हा हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में लिपटा राजा मेरा अब भी सब पे भारी है. पर जंजीर में लिपटा राजा मेरा अब भी सब पे भारी है. आणि आपण अशा देशात आहोत जिथं उद्घाटनासाठी राष्ट्रपतीला बोलावलं नाही, बोलावलं कोणाला? साधू संत लुच्चे लफंगे. जेव्हा की प्रथम नागरिक या भारताचा राष्ट्रपती आहे, त्यांना बोलावलं नाही. बोलावलं कोणाला? RSSचा संघवादी तो मोहन भागवत. त्याचा का वाटा आहे त्या देशाच्या कल्याणात? काहीच वाटा नाही. त्यांनी कितीतरी वर्ष आपल्या संघाच्या याच्यात झेंडा फडकवला नाही, तिरंगा. बांडा पॅन्ट घालून असते ते तर खाकी. आणि तुम्ही ते संघवाले झाले. संघवाले कधी तुमचं तुम्हाला आपलं मानत नाही, SC ST OBC ले. तो मोहन भागवतचं काहीच नाही. जर देशद्रोहाचा खटला चालला तर सगळ्यात पहिले त्या RSSचे पोट्टे सापडतील. इतका कांड करते ते. म्हणून थोडंसं लक्ष देऊन कोणता कोणाचा नेता आहे ते पहिलं ओळखा. हिंदू धर्मानुसार ST SC OBC हे काहीच नाही आहे. हिंदू हिंदू मिरवून राजकारणात मर्यादित आहे. RSS ना तुमचे आहे ना कधी होणार. त्यांचे फक्त ब्राह्मण आहे आणि ते ब्राह्मणासाठी सगळं करते. तुमच्या हायस्कूल संसदेत एक फक्त तो चंद्रशेखर आझाद बोलते, भीम भीम आर्मीचा, तो एकच दहाडते त्या संसदेमध्ये. संसदेमध्ये कोणीच नाही आहे तुमचं. संसदेमध्ये तुम्ही कोणाला पाडलं? तो अमित शाह, तो कुत्रा. तो का म्हणे बाबासाहेब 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 आंबेडकर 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 म्हणता म्हणे. आंबेडकर म्हणून तुम्हाला का भेटते? जर तुम्ही राम राम केलं असतं तर तुम्हाला आज स्वर्ग भेटला असता. त्या कुत्र्याला हे माहित नाही का तो ज्या पदावर आहे ते बाबासाहेबांची देण आहे. त्याला हे माहित नाही. तो का म्हणे आंबेडकर आंबेडकर म्हणे. असे लोक तुम्ही संसदेत पाठवले, तुम्हीच पाठवले ते. म्हणून कोणाला वोटिंग करायचं, कोणाला नाही करायचं हे समजून घ्या. आणि त्या मनुवाद्यांना मी एवढं सांगतो की मनुस्मृती धरी पाखंडी. मनुस्मृती माहिती आहे का? मनुस्मृती नसन माहित. या देशात 3000 वर्ष बामणांनी राज्य केलं ते मनुस्मृतीनुसार. छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांना जे मारलं ते मनुस्मृतीनुसार. त्यांना पकडून दिलं ते हिंदू होते. जेवढा राग औरंगजेबाचा करता तेवढा ब्राह्मणाचा करा, कारण तेवढाच त्याचा वाटा त्याच्यात आहे पकडून देण्यात. नाहीतर संभाजी महाराज वाघ होते, वाघ, त्याला कोणी पकडू शकत नव्हतं. आणि म्हणून मनुस्मृती धरे पाखंडी ब्राह्मणवादी हा सारे है, मनुस्मृती धरे पाखंडी ब्राह्मणवादी यहाँ सारे है, पर संविधान लिए हाथों में अपने साहेब मेरा इन सब पे भारी है. पर संविधान लिए हाथों में अपने मेरा साहेब सब पे भारी है. आज प्रत्येक जण मुख्यमंत्र्याकडे काही ना काही पाहत असते, आमच्या गावासाठी काहीतरी करणं, आमच्यासाठी गावासाठी हे करण, ते करण, पण तो काहीच नाही करत, लक्षच नाही देत तुमच्याकडे. कारण तुम्ही दबेला आणि तुम्ही त्याला म्हणू नाही शकत आम्हाला हे करून दे. तो म्हणून तुला 500 घेतला, चल निकल, असंच म्हणणार आहे तुम्हाला. कारण तुमची गलती आहे, तुम्ही फक्त ना फक्त दारू पेता. कोणी असं या गावातला फक्त दारूसाठी पेते, पैसे घेते. आणि म्हणून गाण्यातून सांगतो तुम्हाला. मुख्यमंत्री को देखा तो ऐसा लगा, मुख्यमंत्री को देखा तो ऐसा लगा, जैसे जलता गुजरात, जैसे मणिपुर में रात, जैसे नफरत की बात, जैसे बांटे हो नोट, जैसे छीने हो वोट, जैसे मन में हो खोट, जैसे वोट लेके हमसे वादे भूल गया हो. मुख्यमंत्री को देखा तो ऐसा लगा, जैसे काला हो मन, जैसे लूटा हो धन, जैसे मन में हो संघ, जैसे पार्टी में कलेश, जैसे बेचा हो ये देश, जैसे संसद में हो एक जहरीला सांप हो. मुख्यमंत्री को देखा तो ऐसा लगा. आज तुमचे राईट्स तुमच्या जेवढं नाही आहे, एकही राईट्स नाही आहे. आज एक नवीन कायदा ह्या हिंदू मुस्लिम करता करता एक कायदा संसदेत पास झाला की जो नेत्याचे भांडं फोडन, जो पत्रकार आहे, ज्यानं आता तो खोज करते पत्रकार, कोणत्याही आमदाराची झालं, कोण भ्रष्टाचार आहे, कोण नाही. जर कोणी आरोप जरी केला सामान्य नागरिकांना तरी त्याच्यावर कोट्यावधीचा दंड आहे. म्हणजे माहिती अधिकार अधिनियमचे सगळे धजिया उडवले, तुमच्याकडे काहीच नाही राहिलं आता, कारण सगळे तिथं मनुवादी आहे. तुम्हाला आताही सांगतो. आणि म्हणून हा देश आता तानाशाहीकडे चाललाय. जे आपल्याला लोकशाही दिली ते लोकशाही सोडून हा देश तानाशाहीकडे चाललाय. बाबासाहेबांचं कुठेतरी स्वप्न भंग होत आहे आणि ते आपणच करतो बहुजन, ST, SC, OBC कोणीच नाही करतात. आता जे त्याच्याकडे चाललं ते तुम्हाला गाण्यातूनच सांगतो. झूठा हूँ मैं, कातिल भी हूँ, सब घोटालों में शामिल भी हूँ. झूठा हूँ मैं, कातिल भी हूँ, सब घोटालों में शामिल भी हूँ. MP चुराना, वॉइसेस दबाना, MP चुराना, वॉइसेस दबाना, बस यही मेरा कसूर, वादों से अपने मुकरता नहीं, पूरा उन्हें कभी करता नहीं. तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह. आता सर्वांनी हात वरत करा, कारण सगळ्यांनी पार्टिसिपेट करा. हात वरत करा. बोला. जनतेनं पण रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे. म्हणून मनुवादी भडव्यांचा हाय हाय म्हणा. मनुवादी भडव्यांचा, मनुवादी भडव्यांचा. हाँ, दोगला हूँ मैं, खोखला भी हूँ, खाता रोज मैं ढोकला भी हूँ, स्कीमें चुराना अपना बताना, स्कीमें चुराना अपना बताना, बस यही मेरा कसूर, डिग्री अपनी दिखाता नहीं. पंतप्रधान कधीच डिग्री नाही दाखवली. पंतप्रधान डिग्र्या दाखवत, फेक डिग्र्या बनवते, पण डिग्री नाही दाखवत आहे तो. डिग्री मैं अपनी दिखाता नहीं, नौकरी किसी की लगाता नहीं. तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह. चारों तरफ है मेरे ही चमचे, ईवीएम पे बस मेरा नाम, लाशों से ऊपर उठा करियर, पीछे मेरे अमित शाह, झूठी कहानी सच्ची लगे, भ्रष्टाचारी मुझे अच्छे लगे, चुतिया बनाना बर्तन बजवाना, चुतिया बनाना बर्तन बजवाना. कारण कोविडमध्ये तुम्हाला भांडी वाजवायला लावले, ताटानं कोणती बिमारी जाते का? आता मला टायफॉइड आहे, तुम्ही ताटं वाजवू, त्यानं जाणार आहे का? अंधश्रद्धा पसरवली आहे, दुसरं काही नाही. चुतिया बनाना बर्तन बजवाना, चुतिया बनाना बर्तन बजवाना, बस यही मेरा कसूर, गरीबों से मेरा नाता नहीं, ईडी से कोई बच पाता नहीं. तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह ओ तानाशाह, तानाशाह. आणि आता जे संस्था आहेत, भारतातल्या मोठमोठ्या संस्था आहेत ज्या त्याच्या दबावाखाली आहे, कारण पैसे घेते. सगळे जे अधिकारी आहेत ना, सगळे पैसे घेते, सगळे दबेल आहे. आणि ते दबेल कोण कोण आहेत, कोणत्या कोणत्या संस्था आहे, या गाण्यात आहे, गाणंच आहे. लवकर ना. बाबासाहेबाचा जन्मदिवस म्हणजे त्याचं भाषण न करणं म्हणजे पाप आहे. आपण भाषणाचा कार्यक्रम नाही घेऊन तर काय जेवणाचा कार्यक्रम घ्यायचा, फक्त बोलायचं कधी? त्या माणसाने 1 लाखाच्या वर शब्द बोलले संसदेत नुसत्या संविधानासाठी, आपण भाषण नाही देऊ शकत.
सगळ्यांनी बोला, ज्याला वाटते त्याला बोला, कारण हा तुम्हाला बोलण्या फ्रीडम ऑफ स्पीच कलम नंबर 19 तुम्हाला दिलाय, तुम्ही बोला. बोलल्या नाही तर तुम्ही दबेलच राहाल, प्रत्येक वेळेस दबेल राहाल. आणि म्हणून त्या संस्थेचे नाव ऐका कोणकोणते आहे. सीबीआई जो पीछे पड़ जाए या ईडी तुझे सताए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए, काहे घबराए. सीबीआई जो पीछे पड़ जाए या ईडी तुझे सताए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए, काहे घबराए. ज्या नेत्यानं 60,000 कोटी रुपयाचा घोटाळा केला, तो शेतकऱ्याला म्हणते तुम्ही कर्जमाफी, तुम्ही कर्ज भरून द्या. आणि याच्या पगारामध्ये 23 टक्क्यांची वाढ झाली. शेतकऱ्याला काहीच गरज नाही तुमच्या कर्जाची. मला सांगा, सिगरेटची आवश्यकता आहे का? सिगरेटशिवाय आपण जीवन जगू शकतो ना? पण सिगरेट विकणारा अरबपती आहे. दारूशिवाय जगू शकतो? जगू शकतो? दारू विकणारा अमीर आहे, अरबपती आहे. पण शेतकरी एका दाण्याचे 100 दाणे करते, तो आताही गरीब आहे, कारण त्याला किंमत ठरवायची परवानगी नाही आहे, त्याचा भाव लावला जाते. ज्या दिवशी शेतकरी भाव लावला ना आपल्या अन्नधान्याचा, त्या प्रत्येक जणाच्या घरी 40 लाखाची थार उभी राहील, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी. पण ते तसं होऊच देत नाही मनुवादी, होऊच नाही देत. आणि म्हणून पार्टी मेरी भ्रष्टाचारी, संघ की आज्ञाकारी, जिसके सर पे हाथ फिरा दे, चार्जशीट हो जाए कोरी. सुन सुन सुन, अरे बेटा सुन, इकडं इकडं इकडं. अजी इकडं पाहा ना. एवढं याला लिहिलं, तुम्ही काय ऐकत नाही. सुन सुन सुन, अरे बेटा सुन, इस पार्टी के बड़े बड़े जुर्म. सुन सुन सुन, अरे बेटा सुन, इस पार्टी के बड़े बड़े जुर्म, मर्डर हो या भ्रष्टाचारी, यहाँ सबको बेल मिल जाए. काहे घबराए, काहे घबराए. सीबीआई जो पीछे पड़ जाए या ईडी तुझे सताए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए, काहे घबराए. लॉयर हो या इंस्पेक्टर, जज हो या कलेक्टर, अपने आगे सभी है झुकते, इंक्लूडिंग प्रेस रिपोर्टर. बस एक बार हाथ मिला दे तो मिलके पाप छुपाए. काहे घबराए, काहे घबराए. सीबीआई के पीछे पड़ जाए या ईडी तुझे सताए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए, काहे घबराए.
फोन लावतो का?
आणि आता बोधगया, तिकडे कॉम्प्लेक्स, आज आपल्यासोबत आता हे बोधगया आहे. बोधगयावर, या बोधगयामध्ये जे स्तूप आहे, आजी रिबी मग मांगन कोणी ऐकायलाच तयार नाही.
बोल ना, बोल.
ते मना म्हणतात काय ते
बाबू, तू आपलं तर वाच. ठीक आहे, तर वाच. तू सांग ना तू.
हा. ऐका तसे.
ठीक आहे, मोबाईल पकड.
हा, तर ते कोण बांधलं? सम्राट अशोकाने बांधलं बोधगयामधलं स्तूप. आणि तिथं पुष्यमित्र शुंगाचे ते वंशज सांगते बामण, त्यांनी काय केलं, ते अंदर गेले, तिथं रामाची, गणपतीची मूर्ती कोरली आणि का म्हणून राहिले का ते आमचं आहे. जे पर्यटक पाहायला येते ते म्हणते काय हिंदूचं टेम्पल आहे, जेव्हा की ते सगळं काही बौद्धाचं आहे. आणि म्हणून
सांगून दे.
आणि म्हणून आपला देश आता तो चाललाय तानाशाहीकडे आणि आपण आता कंगाल होत चाललो. आपल्या काहीच नाही. आता जर आपण असं झोपून राहिलो तर आपल्याला काहीच नाही भेटणार आहे. म्हणून सगळ्यांनी जागे व्हा आणि ते कंगाल
लहान लहान पोट्टेच बसले ना,
हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल एक दिन. मन में अंधविश्वास, देश का सत्यानाश, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, घूमेंगे नंगे चारों ओर, पुलिस के दंगे चारों ओर एक दिन. मन में नथुराम, सोच में आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन. होगा गाय का प्रचार लेके हाथों में हथियार, होगा गाय का प्रचार लेके हाथों में हथियार, होगा संघ शिष्टाचार एक दिन. जनता बेरोजगार, गरीबी की कगार, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे बार चारों ओर, होंगे बार चारों ओर, घूमेंगे बेवड़े चारों ओर, घूमेंगे बेवड़े चारों ओर एक दिन. गाँव है चुपचाप, जनता है चुपचाप, हम होंगे कंगाल एक दिन. ज्यानं झोपडीमध्ये दारू पाठवली, त्यानं गरिबाच्या झोपडीमध्ये कधी शिक्षण पाठवलं नाही. म्हणून आज आपण या स्थितीत आहोत. एकट्या त्या बाबासाहेबांनी सगळं काय केलं. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. चला जय भीम.